तर आज आपण लक्ष्मीपूजन स्पेशल शाकाहारी थाली बनवणार आहोत. त्यासाठी जिरा राईस घेतलं आहे, डा मुगाची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून ता तांदूळ आणि डाळ शिजत ठेवली आहे. त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. डाळीत आणि तांदळामध्ये बारीक क मिरची कट करून घेतली आहे, टोमॅटो कट करून घेतला आहे. आता हे शिजत ठेवूया. इथे दोडका म्हणजे शिराळा बारीक कट करून घेतले, बटाटा छोटे छोटे काप करून घेतले. आता तेल गरम करत ठेवलं, त्यामध्ये आपण पापड तळून घेऊया अगोदर. हे पहा, पापड तळून झालेत आपले. तर मोहरी टाकले, कांदा आणि तमालपत्र टाकूया. ते छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेऊया. त्यामध्ये वाटण घालूया, मीठ, हळद, लाल मसाला तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तुम्हाला तिखट आवडत तर जास्त घाला. त्यामध्ये भाजी टाकून घेऊया, बारीक कट करून घेतलेली आपण शिराळा आणि बटाटा. ती वाफेवर शिजून घेऊया. इथे साबुदाणा आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवला आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून मळून घेऊया. हे पहा, छान मळून झाले. त्यावर तेल टाकून पुन्हा एकदा मळूया, म्हणजे नरमसूत होतो आणि पुऱ्याही छान होतात. तर हे पहा, छान असं मळून झालं आहे. त्याला झाकून ठेवूया बाजूला. भात पाहूया. तर हे पहा, भात शिजले आपला. गॅस बंद करूया. गव्हाचं आपण जे पीठ मळलं होतं गव्हाचं, तर पुऱ्या लाटायला घेऊया. फोल्ड केले तेल लावून, पीठ लावून घेऊया आणि त्याची चपाती लाटून घेऊया जाडसर. चपातीसारखी इतकी पातळ नाही लाटायची, थोडी जाडच ठेवायची, म्हणजे पुऱ्याही छान फुगल्या जातात. हे पहा, अशा पुऱ्या करून घ्यायच्या पटापट. म्हणजे एक चपाती लाटायची, तिला वाटी मारून तीन चार पुऱ्या निघतात, सारख्या लाटायच्या गरज नाही. ही पहा, भाजी पण आपली झाली दोडक्याची. बटाटा पाहूया. तर हे पहा, बटाटा शिजला आहे आपला. भाजी बाजूला करूया. आता एका पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तूप, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता, दूध घेतले. त्यामध्ये आपण साबुदाणा, वेलची पावडर आणि साखर टाकून मिक्स करून घेऊया. छान शिजून देऊया खीर. आता एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे, मोहरी, जिरं, लसूण, लसूण, कढीपत्ता आणि डाळीमध्ये आपण हळद टाकून घेतली, हिंगही टाकले फोडणीमध्ये. आता डाळ टाकून घेऊया. ही पहा कशी तडतडते डाळ. त्यामध्ये पाणी टाकून ढवळून घेऊया. आता पुऱ्याही झाल्यात आपल्या. आता पु तेल गरम केलं आहे, पुऱ्याही तळून घेऊया आपण. ही पहा कशी टम्म फुगतात पुऱ्या.
ही पहा, जवळून पहा, कशी टम्म फुगले. तर पुऱ्याही आपल्या झाल्या, डाळही उकळली, खीर झाली आहे. ही पहा खीर, साबुदाणा खीर. झटपट होणारी अशी आपली ही शाकाहारी थाली आहे. आता आपण बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा, चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊया.
आता.
तर इथे आपण बटाट्याचे पातळ काप करून घेतलेत, ते बेसनात घोलून घेऊया. मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया आणि तेल गरम झाले, आता भजी काढूया, बटाटे भजी. दोन्ही साईडने छान परतून घ्यायचं. तर हे पहा बटाटा भजी किती छान झाले आणि कुरकुरीत. हे पहा बटाटा शिजला गेला आतपर्यंत छान. तर इथे भजी आपली रेडी आहेत. तर ही पहा आपली शाकाहारी लक्ष्मीपूजन स्पेशल शाकाहारी थाली तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला लक्ष्मीपूजन स्पेशल शाकाहारी थाली, नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हम्म.